yawal तालुक्यातील मनवेल या गावात ग्रामपंचायतचे सरपंच यांना एका इसमाने माझ्या घराकडे तुम्ही गटार आणि रोड का बनवत नाही असे सांगत त्यांना शिवीगाळ केली आणि जीवे ठार मारण्याची धमकी दिली. पंच्याहत्तर वर्षीय वृद्ध सरपंच यांच्यासोबत हा वाद दिनांक नऊ जुलै मंगळवार रोजी दुपारी अडीच वाजता झाला होता. तेव्हा पंच्याहत्तर वर्षीय सरपंच यांनी मनवेल येथील एका विरुद्ध yawal police ठाण्यात बुधवार दिनांक दहा जुलै रोजी रात्री अकरा वाजून छत्तीस मिनिटाला तक्रार नोंदवली आहे. मनवेल या गावाचे सरपंच जयसिंग देवराम सोनवणे वय पंच्याहत्तर वर्ष हे गावात जात होते. दरम्यान गावातून जात असताना त्यांना सुधाकर गंगाराम इंधाटे हे भेटले आणि त्यांनी सांगितले की तुम्ही सरपंच आहात, तुम्ही माझ्या घराकडचे रोड आणि गटर का टाकत नाही, या भागाचा विकास तुम्ही का करत नाही असे सांगून त्यांनी त्यांच्याशी वाद घातला आणि त्यांना थेट शिवीगाळ करून जीवेठार मारण्याची धमकी दिली. त्या पंच्याहत्तर वर्षीय सरपंच जयसिंग सोनवणे यांनी थेट yawal police ठाणे गाठले आणि yawal police ठाण्यात सुधाकर इंधाटे यांच्याविरुद्ध तक्रार नोंदवली आहे.